भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे या मागणीसाठी संविधान चौकातून आपण बघू शकता हे मोर्चा काढण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. पांढरं शुभ्र असं वस्त्र परिधान करून शांतीपणे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. आपण बघू शकता इकडे समता सैनिक दलाचे कार्यकर्ता सुद्धा इथे दिसत आहेत. जे सैनिक आहेत समता सैनिक दलाचे ते सुद्धा दिसत आहेत. इथे या पांढरं शुभ्र अशा वस्त्र परिधान करून या उपासक उपासिका सुद्धा दिसत आहेत. बघू शकता हा संविधान चौकातून थेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे हा मोर्चा जाणार आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हवाले, बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे या मागणीसाठी हा मोर्चा आहे. काय नाव आहे तुमचं?
सरिता मंडपे.
काय सांगाल, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे?
दिलंच पाहिजे, कारण की ते आहेच बौद्धांच्या. तिथे ब्राह्मणी चार बौद्धांना ठेवून दिलं ना, बहुमत ते हिंदू लोकांच्याच आहे. तर त्यांच्या त्यांच्या प्रकारेच कोणताही जो फैसला होते तो त्यांच्या एक इतका करोडाचं दान येते तिथं, ते कुठं जाते? ते बौद्धांच्या काही कामी पडत नाही. त्याच्या सौंदर्यीकरण जे काही आहे, काही त्यांच्या उत्थानासाठी काही होत नाही आहे. ब्राह्मणी व्यवस्था त्याला गडप करून घेत आहे. तर हे बौद्धांच्याच हक्कामध्ये गेलं पाहिजे हे आंदोलन.
महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यातच पाहिजे.
महाबोधी महाविहार हे बौद्धाच्याच ताब्यात पाहिजे आणि बौद्धाचंच अस्तित्व आहे. कारण प्रत्येक त्यांच्या रामाचं मंदिर आहे तर त्यांच्या रामाच्या याच्यामध्ये त्यांचा पुजारी बसते, मुसलमानाचं आहे तर त्यांचा बसते, ख्रिश्चनचे आहे तर त्यांचे ते लोक बसतात. मग बौद्धाच्या याच्यामध्ये बौद्ध काय नाही का बरं? ते पंडित लोक आहेत आणि एवढ्या दिवसापासून कब्जा करून सुद्धा ते निघून नाही राहिले.
महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यातच असायला हवं, काय सांगा?
कारण की बौद्धांच्या ताब्यात असायला पाहिजे, कारण त्याचं खूप मोठं आहे. कारण 36 कोटी देवदेवता आहे तर ते त्यांचे मंदिर आहे, त्यांचे तिथे पंडित ठेवलेले आहेत आणि 36 कोटी देवदेवता ते लोक पूजतात. तसे आमचं बौद्धांचं आहे, तर हा भारत हा बुद्धांचा भारत आहे. तर भारतात बौद्ध भिक्षुकच मंदिरात पाहिजे आहे. महाबोधी विहारामध्ये फक्त बौद्ध भिक्षूच पाहिजे आहे.
महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यातच हवं. आज कित्येक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
49चा जो त्यांनी लावलेला आहे कायदा, तो 49चा कायदा रद्द झाला पाहिजे. त्यांनी काय केलं आहे, तिथे गौतम बुद्धाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या रांगेत ठेवून आणि हे 5 पांडव आहे आणि ह्या कुंती आहे हे असं जे दाखवत आहे आणि हे रामाचं मंदिर, रामाचं मंदिर नाही आहे. जर त्यांना असं वाटतंय तर त्यांनी अयोध्या जे ओपन केलं होतं मंदिर, तिथे तर बुद्धाच्याच मूर्त्या निघाल्या होत्या, मग तिथे का विहार बनवलं नाही? तिथे विहार बनवायला पाहिजे होतं असं आम्हाला वाटते.
पण आता बुद्धाचं आहे तर तुम्ही त्यांना पाच पांडव म्हणू शकत नाही या मंदिर बनवू शकत नाही. ते आपल्या बुद्धाचं विहार आहे, आमचा अधिकार आहे आणि आम्ही आमचा अधिकार घेऊनच राहू. त्यासाठी आम्ही ही मार्च काढत आहोत.
आम्ही आमचा अधिकार घेऊनच राहू. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात झालंच पाहिजे.
हो, बौद्धांच्याच ताब्यात झालं पाहिजे, कारण की सगळे मंदिरं हे हिंदूंचे आहे, तर मग महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात का असू नये असं आम्हाला वाटते.
महाबोधी महाविहार हे जे आहे बौद्धांच्या ताब्यातच असायला हवं, कारण काय आहे, गुरुद्वारा शीख बांधवांच्या जवळच असतोय, मुस्लिम बांधवाजवळ त्यांची मस्जिद असते, मग महाबोधी महाविहार हे जे आहे बौद्धांच्या ताब्यात का नाही?
36 कोटी देवांगण भारतामध्ये आहे साहेब. हिंदू धर्मानुसार प्रत्येक धर्माचे पंडित असोत, पादरी असोत, धर्मगुरू असोत, सर्वांचे धार्मिक स्थळ त्यांच्या कब्जामध्ये आहेत. सम्राट अशोकांनी 84,000 बौद्ध धर्माच्या बौद्ध विहाराची स्थापना केली होती. त्या 84,000 बुद्ध विहाराला तर ह्या हरामखोरांनी आपल्या कब्जात केला आहे. आता एकमेव जे भारतीय आपला बौद्धगयाचं जे मोठं विहार जे आहे हे पण बौद्धांच्या हवाले पाहिजे होता, परंतु इथं देशातले विदेशातले इथं जेवढे जे बौद्ध धर्माला अनुसरणारे आहेत, बौद्धांच्या पद्धतीला जे अनुसरण करणारे लोक आहेत, ते सर्वांचे तिथं येणं जाणं असते आणि जे अवाढव्य त्यांच्याकडनं जे दानधर्म होत असते, जे त्या विहाराच्या विकासाकरता जो राबवायला पाहिजे होता, परंतु तिथं येणारी जी रक्कम आहे ते इथल्या शिर्डीच्या मंदिरापेक्षा काय ना आणखी व्यंकटस्वामीचं मंदिर काय त्याच्यापेक्षा अवाढव्य तिथला जो धनसंपत्ती जी आहे ना ते सर्व तिथल्या पंडित लोकांनी आपल्या खशात घालण्याकरता त्यांनी तिथं कब्जा मारून ठेवला आहे. आणि याला तिथले राज्य सरकार आणि ते ह्या देशातली केंद्र सरकार हा सर्वांचं समर्थन आहे, त्यामुळे त्या पंडित लोकांची तेवढी हमराई तिथं चालत आहे.
निश्चितच तुम्ही एका शब्दात सांगा, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात व्हायलाच हवं.
हो, व्हायलाच हवं, कारण हे बुद्धाचीच भूमी आहे. जिथे खोदाल तिथे बुद्ध आहेत. त्या साकेत नगरीमध्ये बुद्ध होते, त्या ठिकाणी बाबरी मस्जिदचा वाद चालला. शेवटी सुप्रीम कोर्टाने तो भावनेच्या याच्यामध्ये निर्णय देऊन तो राम मंदिराच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. अशा प्रकारे हा न्याय काही सुप्रीम कोर्टामध्ये सुटणारा नाही आहे. तेव्हा आंतरराष्ट्रीय बौद्धांनी, संघटनांनी एकत्र येऊन या सरकारवरती दबाव टाकला पाहिजे आणि ते विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये घेतलं पाहिजे.
हा जो प्रश्न आहे महाबोधी महाविहाराचा हा अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असायलाच हवं. आपण बघू शकता पोलिसांचा हा असा तगडा बंदोबस्त या संविधान चौकामध्ये लावण्यात आलेला आहे. इथे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. महाबोधी महाविहार हे जे आहे बुद्धांच्या ताब्यात द्यायला हवं या मागणीसाठी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात हा मोर्चा थेट जात आहे आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहे.
थोडं इकडे येऊन जा. हे बघा, इथे जे आहेत कशा प्रकारे इथे उपासक उपासिका आलेले आहेत, बौद्ध बांधव या संविधान चौकामध्ये एकत्र झालेले आहेत, या मोर्चामध्ये हे सहभागी झालेले आहेत. बघू शकता, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या मोर्चामध्ये उपासक उपासिका बौद्ध बांधव सहभागी झालेले आहेत. बघू शकता आपण इथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. माजी नगरसेवक मुरलीधर मेश्राम सर आमच्या सोबत आहेत. काय सांगाल, महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा हा अनेक वर्षापासून सुरू आहे,
1891 पासून हा महाबोधी महाविहाराचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला पूर्ण करण्यासाठी तथागत गौतम बुद्ध यांचा हा जो महाबोधी महाविहार सम्राट अशोकाने बांधलेला होता, या महाबोधी महाविहाराला या ब्राह्मणवादी शक्तीतून, या RSSच्या हातातून, या पंड्या लोकांच्या हातातून काढण्याकरता भंते सुरेश ससाई यांच्या नेतृत्वात आम्ही अनेक वर्षापासून आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाची आज पूर्णता करण्याकरता या महाबोधी महाविहाराला या मनुवादी लोकांच्या हातातून, या पंडे लोकांच्या हातातून, या संकुचित बुद्धीच्या असलेल्या लोकांच्या हातातून आम्ही या बुद्ध विहाराला मुक्त करण्याकरता हा सतत आंदोलन सुरू करत आहोत. आणि या आंदोलनामधून आम्ही 6 तारखेला, येणाऱ्या 6 तारखेला सम्राट अशोक जयंती दिनानिमित्त बुद्धगयाला कूच करून या मोठ्या प्रमाणात महाबोधी मुक्त करण्याकरता केंद्र सरकारला, राष्ट्रपतीला, प्रधानमंत्र्याला आणि बिहारच्या हा 6 एप्रिलला तिथे आंदोलन करणार, तिथे निवेदन देणार, नितीश सरकारला, तिथल्या राज्यपालला, राष्ट्रपतीला निवेदन देणार आणि महाबोधी महाविहार या मनुवादी लोकांच्या हातात आम्ही मुक्त करणार, एवढा आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
म्हणजे बिहारला जाणार आहात का 6 तारखेला, 6 एप्रिलला तिथे आंदोलन करणार? म्हणजे 6 एप्रिल रोजी संपूर्ण देशातून आपले बौद्ध बांधव बौद्धगयाला जाणार आहेत सम्राट अशोक जयंतीच्या निमित्त.
6 एप्रिलला सम्राट अशोकची जयंती आहे आणि या महासम्राटाच्या जयंती दिनानिमित्त महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी म्हणून संपूर्ण देशामधून भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि अनेक सामाजिक संघटना, धार्मिक संघटना या महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करण्याकरता नागपूरवरून प्रस्थान करणार आणि देशाच्या कानाकोपऱ्यामधून प्रस्थान करणार आहे.
निश्चितच महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या हवाले म्हणजे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे या मागणीसाठी आज नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येत आहे. आपण बघू शकता इथे बघू शकता हे नेतृत्व कुणाचं, तर नेतृत्व भारतीय बौद्ध महासभेचं. या भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्ये हा जो मोर्चा आहे हा नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आपल्याला इथे दिसत आहे. सध्या उन्हाळा तापत आहे आणि अशा तापत्या उन्हाळ्यामध्ये महाबोधी महाविहार याचं आंदोलन सुद्धा तापत आहे. आपण बघू शकता इथे पांढरं शुभ्र असे वस्त्र परिधान करून बौद्ध बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे या मागणीसाठी हा मोर्चा आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. पॉज करू. काय सांगाल, जो महाबोधी महाविहार जो मुक्तीचा जो लढा आहे अनेक वर्षापासून सुरू आहे, 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे असं बोललं जात आहे. बीटी ऍक्ट काय आहे?
या देशामध्ये 1949चा जो कायदा आहे हा इंग्रजी काळातला कायदा आहे आणि हा भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर तो कायदा चालत आलेला आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950मध्ये या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानानुसार आमचा हा भारत देश चालत असतो. मग तो कायदा जो 1949चा आहे तो आजही लागू आहे आणि त्यांच्यामध्ये जे बौद्धविहार आहे त्या बुद्धविहारामध्ये 9 लोकांची कमिटी आहे आणि त्या 9 लोकांच्या कमिटीमध्ये 5 लोक हे उच्चवर्णीय ब्राह्मण लोक आहेत आणि बाकी 4 वर्ण आहेत, 4 लोक आहेत हे बौद्धिस्ट आहेत. मग त्यांचा जो हेड आहे त्या हेड हा मनुवादी आहे. मग त्यांना जर कुठं त्या विहारामध्ये एखादं जर समजा कुठलं आपल्याला जर न्याय घ्यायचा असेल किंवा कुठलं एखादं नियोजन करायचं असेल तर हे 4 लोक बौद्ध असल्यामुळे यांचं अल्पमत पडते आणि 5 लोक जे आहेत ते पंडे लोक आहेत, ते मनुवादी विचारांचे लोक आहेत, तर त्यामुळे त्यांचा कुठलाही जे त्या ठिकाणी कुठले नियोजन करायचे असेल तर त्या पंड्यानुसार ते नियोजन केले जाते. म्हणून आज आम्हाला भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत या देशामध्ये संपूर्ण देशामध्ये हे आंदोलन चालू आहे. या देशातच नव्हे तर बाहेर देशात सुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात किंवा आमच्या भिक्षू संघाच्या ताब्यामध्ये ते बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे यासाठी बऱ्याचशा वर्षापासून आम्ही लढत आहोत आणि आजही लढू. जोपर्यंत आमच्या ताब्यामध्ये भिक्षू संघाच्या ताब्यामध्ये हे विहार देणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील.
भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये जोपर्यंत महाबोधी महाविहार दिलं जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सतत सुरूच राहणार. 1949चा कायदा रद्द करावा अशी मागणी आता संपूर्ण देशातूनच नव्हे तर जितके बौद्ध राष्ट्र आहेत तिथून हे मागणी होत आहे. आणि केंद्र सरकार, बिहार सरकार यांनी 1949चा कायदा रद्द करायलाच हवा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यायलाच हवं. आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.